नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये म्हणजे नवरात्र विशेष या भागामध्ये आता एक ट्विस्ट आपल्यासमोर पाहायला मिळणार आहे. कारण आता मात्र मालिकेमध्ये अर्णव आपल्या ईश्वरीची खूप अशी काळजी घेत असतो. प्रत्येक क्षणाला मात्र तो ईश्वरीची साथ देण्याचं ठरवतो. आता इकडे मात्र आजीला थोडासा आराम मिळतो, परंतु आज मात्र आता घटस्थापना आहे, घरात सगळी तयारी करायची आहे आणि आता ईश्वरी तर या घरची नवी सून आहे, त्यामुळे आता जे काही हक्क असतील तर ते सगळे हक्क मात्र आता ईश्वरीला मिळायला हवेत म्हणून अंजलीचा खटाटोप सुरू असतो. तेव्हा मात्र आता आजीला बऱ्याच दिवसाचा एक भूतकाळ आठवतो, कारण आता सात्विका अगदी श्रद्धाळू होती, अगदी देवाचं खूप काही ती करत होती आणि आता महादेवाच्या मंदिरात ती अभिषेक वगैरे घालायला जायची आणि अर्णव मात्र आता त्या महादेव मंदिरात आता ईश्वरीसोबत गेलेला असतो आणि ईश्वरीसोबत गेल्यानंतर मात्र ते सगळं काही आता अर्णवने ईश्वरीसोबत जोडीने पूर्ण केलेले असते आणि त्या महादेवाचा आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या जोडीला आशीर्वाद मिळालेला असतो आणि आज मात्र खऱ्या अर्थाने ही जोडी एकत्र आलेली असते. आता मात्र वल्लरीचा खूप रागराग सुरू असतो. वल्लरीला असं वाटतं की आता ओल्ड लेडी आहे तर ती ह्या ईश्वरीवर रागवायला हवी, कारण घरामध्ये घटस्थापना आहे आणि आजीला तर बरं वाटत नाही, त्यामुळे आता आजीचे कान तर भरायला हवे, कारण घरामध्ये सर्व तयारी मात्र ईश्वरीच्या हाताने व्हायला हवी आणि ईश्वरी आता या घरामध्ये नाही म्हणजे आता जे काही ती बेकायदेशीर वागते आता हे मात्र आजीच्या डोळ्यासमोर दाखवून द्यायचे आणि आजीला मात्र ईश्वरीच्या मनातून उतरवायचे असा मात्र वल्लरीचा प्लॅन असतो. परंतु आता होते काही वेगळे. आता वल्लरी आजीच्या रूममध्ये येते आणि आजीला म्हणत असते की हे बघा आई, अहो तुम्ही तर आजारी आहात आणि आता घटस्थापना घरामध्ये करायची आहे आणि ती आपली जी नवीन सून आहे ना तर ती या घरामध्ये नाही, तिचा नवरा तिला तर माहेरी घेऊन गेला आणि बघितलं का आई आपला अर्णव अगदी खूप बदलला, आत्तापर्यंत फक्त बायकोच्या मागे मागे करत असतो आणि एक दिवस लग्नाला झाला नाही आणि लगेच तो तिला माहेरी घेऊन गेला त्या अंजलीच्या सांगण्यावरून. या घरामध्ये तिला कशाची कमी आहे, काम नाही तरीसुद्धा तिला काय इतकी माहेरची आठवण येते. अर्णव ना जास्त चोचले करतो ते ईश्वरीचे. आता आजी शांत पडून असते, कारण आता आजारपणामध्ये आता ईश्वरीनेच आजीची काळजी घेतलेली असते आणि आता ईश्वरी किती म्हणजे देवाबद्दल तिला अगदी संस्कार आहेत, देवाचं प्रत्येक गोष्ट ती करणारी आहे, त्या हे आता आजीला माहिती असते. आता आजी वल्लरीला म्हणते की वल्लरी, आत्तापर्यंत तर तू काही केले नाही आणि आज मात्र तुला घटस्थापनेचा इतका पुळका कसा आला? आत्तापर्यंत तू कधीही घटस्थापना वगैरे करण्यासाठी मदत केली नाही, आत्तापर्यंत अंजली आणि मीच आता ही घटस्थापना सगळी तयारी करत आलो पूजेची वगैरे, परंतु या अगोदर सात्विका अगदी मन लावून हे सर्व करायची आणि आता मात्र तुला म्हणजे सात्विकाची कधीही तू अगदी जागा घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि कायम तुला फक्त अगदी नटणं आणि हे जे काही आहे त्यामध्येच अगदी रहस्य होतं आणि आज तुला घटस्थापनेची आठवण कशी झाली? आता वल्लरी म्हणते की आई अहो तसं नाही, मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी गेले होते, कारण या घरात जे संस्कार आहेत तर त्या ईश्वरीला लागायला नको का? सारखं अर्णव तिच्या मागे पुढे करत असतो. तेव्हा आता आजी इतकी बदलते हे बघून वल्लरीला राग येतो. वल्लरी म्हणते की आपण ते ईश्वरीच्या विषयी या ओल्ड लेडीचे कान भरायला गेलो आणि ही ओल्ड लेडी मात्र आता आपल्यावरच म्हणजे ओरडते. आता मात्र ही ओल्ड लेडी लवकरच बदलेल असं मला वाटतं, कारण ती ईश्वरी ह्या ओल्ड लेडीचं सुद्धा मन लवकरच जिंकून घेईल आणि त्या पत्रिकेविषयी जर ह्या ओल्ड लेडीला जर समजले तर मात्र अवघड होईल. म्हणून मात्र आता वल्लरीला तर टेन्शन येतेच आणि एकतर आता घरामध्ये नवरात्री विशेष आहे आणि आता हे नवरात्री विशेष म्हणजे कार्यक्रमासाठी देवीचा उत्सव आहे, तर आता ही ओल्ड लेडी आणि हा अर्णव आणि हा अविनाश वगैरे आहे त्यांना तर आता त्या ईश्वरीच्या घरच्यांचा खूप असा पुळका आहे आणि जर त्यांनी सुप्रियाला जर येथे बोलावून घेतले तर मात्र अवघड होईल. म्हणून मात्र आता वल्लरीला असं वाटतं की आपण आता लावण्याला येथे बोलावून घ्यावं आणि लावण्याला आता ह्या ईश्वरीच्या अगोदर येथे बोलावून घेतलं तर आता ह्या आजीचं मन लावण्य नक्की जिंकू शकते. आणि कितीही आता अर्णव हा ईश्वरीच्या पुढे पुढे जर करत असला आणि लावण्य जर आता ह्या घटस्थापना वगैरे केली तर मात्र आता ह्या ईश्वरीला नक्की या घरातून आपण हाकलून देऊ आणि ते पण आजीच्या मदतीने. आता ह्या आजीने कितीही ईश्वरीची बाजू जरी घेतली असली तरीसुद्धा लावण्याने जर आता ही घटस्थापना व्यवस्थित केली, सगळी काही पूजेची तयारी केली तर मात्र आता नक्की आपल्याला म्हणजे लावण्याला या घरामध्ये ठेवून घेता येईल आणि ते पण आता ह्या ओल्ड लेडीच्या सांगण्यावरून. म्हणून वल्लरी आता लावण्याला फोन करते. लावण्याला फोन करून घाईने बोलावून घेते. लावण्य म्हणते की आता मामी काय राहिले, त्या अर्णवने तर त्या ईश्वरीशी लग्न केले आणि आता त्या घरात माझी काय गरज आहे. तेव्हा आता वल्लरी म्हणते की म्हणजे तू आत्ताच अगदी म्हणजे अर्णवला सोडायला बघते की काय? अगं त्या ईश्वरीला आता घराच्या बाहेर कसं काढायचं यासाठी आपल्याला प्लॅनिंग करावे लागेल. लवकरात लवकर ते ईश्वरी जर या घरातून बाहेर गेली आणि तू जर या घरामध्ये सून म्हणून परत आली तर मात्र तुला प्रयत्न करायला नको का? अर्णवची बायको म्हणून तुला मिरवायचं आहे ना, मग कशाला ते ईश्वरीची वाट बघते? आता एक चान्स आहे, ती संधी तुला चालून आलेली आहे, त्यामुळे तू आता येथे ये, कारण ती ईश्वरी माहेरी गेलेली आहे आणि तो अर्णव तिच्यासोबत गेलेला आहे. मला तर असं वाटतं की ईश्वरी 4-5 दिवस तिकडेच राहील. तेव्हा मात्र आता लावण्य म्हणते की ठीक आहे मामी, मी लगेच येते. आता लावण्य घाईने अगदी घटस्थापना करण्यासाठी आता तेथे घरात आलेली असते. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव आणि ईश्वरी यांचं छान असं स्वागत आता ह्या सुप्रियाच्या घरी झालेली असते. छान अगदी पंचपक्वान जेवण तयार केलेलं असतं. अर्णव इतका खुश असतो. अर्णव आता काकूला म्हणत असतो की काकू, तुम्ही माझ्यासाठी इतकी तयारी केलीस. तर सुप्रिया म्हणते की तू या घरचा जावई आहे, जावई या नात्याने तुझं स्वागत करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि जे काही मानपान आहे आणि मांडव परतणीचा जो कार्यक्रम आहे तो सर्व काही व्हायला हवा. तेव्हा मात्र आता सुप्रियाने इकडे छान असं जेवण तयार करून अर्णव आणि ईश्वरी या दोघांना प्रेमाचा घास भरवायला सांगितलेला असतो. त्यानंतर आता अर्णव हा बाबांशी गप्पा करत असतो. आता अर्णव हा संजयशी गप्पा करत असतो. संजय मात्र अभिमानाने अर्णवच्या डोक्यावर हात ठेवतो आणि ईश्वरीची काळजी घे असे म्हणतो, कारण आता संजयने ईश्वरी आणि अर्णव या दोघांचा हात एकमेकांच्या हातामध्ये दिलेला असतो. तेव्हा आता ईश्वरीला आणखीन एक धक्का बसतो, कारण आता अर्णव सर बाबांच्या इतक्या समोर आलेले आहेत तरीसुद्धा बाबांचा अपघात तर अर्णव सरांनी केलेला आहे, तरीसुद्धा बाबा अर्णव सरांशी का रागवत नसेल? ते आता इतक्या प्रेमाने अर्णव सरांचा स्वीकार का करत असेल? म्हणजे नक्की काय आहे हे आपल्याला शोधून काढायला हवे. ज्या दिवशी बाबा बोलतील ना त्या दिवशी आपल्याला सत्य समोर येईल. तोपर्यंत आता आपण अर्णव सरांबरोबर जे काही वागतो ते चुकीचं वागतो का? आता बाबांनी ह्या लग्नासाठी परवानगी दिली म्हणून मी बाबांच्या इच्छेखातीर हे लग्न केले, परंतु अर्णव सरांचा मी नवरा म्हणून स्वीकार करत नाही हे काही चुकीचं आहे का? आता ईश्वरी आता विचार करत असते. त्यानंतर मात्र आता सुप्रिया आणि ईश्वरी मात्र किचनमध्ये येतात. ईश्वरी म्हणते की आई, मी तुला चल मदत करते. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते की हे बघ आई, म्हणजे अर्णव सरांशी मला संसार पूर्ण नाही करायचा, कारण हे जबरदस्ती लग्न आहे आणि जबरदस्ती नातं टिकवायला मला नाही आवडत. अगं जबरदस्ती नातं कसं असतं आई हे तुला माहिती आहे ना. आणि हे बघ अगं आई, आपल्या नम्रताईचं लग्न मोडलं, मग आता बाबांना त्यावेळेस किती दुःख झालं होतं, मग माझं लग्न मोडायला नको होतं आणि बाबांना काय अवस्था झाली असती, त्यासाठी आई हे लग्न मी केले, परंतु बाबा अर्णव सरांवर का रागवत नसतील? त्यावर आता सुप्रिया म्हणते की हे बघ अगं ईशू, तुला अर्णवसारखा इतका छान नवरा भेटला आणि तरीसुद्धा तू त्याचा रागराग का करते? अगं हे जबरदस्ती नातं नाही, अर्णवचं तुझं मनापासून प्रेम आहे. आणि आज मी तुला एक गोष्ट सांगते, राकेश मला जावई म्हणून कधीही पसंत नव्हता, कारण अर्णव अगदी एक साधासुद्धा आणि जीव तुझा अगदी तुला जीवापलीकडे जपणारा मुलगा आहे. आयुष्यात तो कधीही तुझी साथ सोडणार नाही. अगं त्या राकेशचा विचार कर, अगं तुला तो तेथे हॉटेलवर घेऊन गेला होता आणि अचानक तुला तेथे ठेवून तो निघून गेला, तेव्हाच त्याने तुझी साथ सोडली. आणि तुझ्या बाबांची सुद्धा इच्छा आहे की तू अर्णव सरांशी लग्न करावं, म्हणून आता तुमचं हे लग्न झाले.
ईश्वरी मग तू एकदा विचार करायला हवा, तू अर्णवबरोबर जे काही वागते ते चुकीचं वागते, तू असं वागायला नकोय. आणि हे बघ, ईश्वरी म्हणते की आई मला बरेच दिवस झाले तिकडे त्या घरात नाही राहूशी वाटत, कारण त्या घरामध्ये आता मला अगदी नकोसे झालेले आहे, ते जबरदस्ती नातं मला नकोच. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की आई मी येथे थांबते, 4-5 दिवस राहीन आणि मग माझ्या मनाला वाटले तर जाईल. सुप्रिया म्हणते की हे बघ अगं घरची लक्ष्मी आहे ना तू, राजशिर्के कुटुंबाची सून आहे आणि तू घरातील नवीन सून असल्यामुळे आता त्या घरामध्ये घटस्थापना होईल. अगं देवीचा जो काही उत्सव आहे तर तो घरामध्ये पूर्ण होत असतो आणि प्रत्येक सुनेने आपल्या घरामध्ये घट बसवायचा असतो देवी यायचा, आणि तू जर आत्ता माहेरी राहिली तर तिकडे घटस्थापना कोण करेल? ईश्वरी म्हणते की आई तू काय बोलतेस, अगं त्या घरामध्ये अंजली ताई आहे, वल्लरी मामी आहेत आणि माझी तिकडे काय गरज आहे, आजी आहेत. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की अगं जी घरातील नवीन सून असते तिच्या हाताने ही घटस्थापना होत असते. मग ईश्वरी हे काम कर, आता हा सण पूर्ण झाल्यानंतर, देवीचे नवरात्र पूर्ण झाल्यानंतर तू परत आपल्या माहेरी ये आणि येथे तुझ्या मनसोक्त जेव्हा राहू शकते तर तू राहा, परंतु हे बघ आत्ता तू तुझ्या घरी जायला हवे आणि तिकडे सर्वजण तुझी वाट बघत असेल. तू जर त्या घरामध्ये घटस्थापना करायला नसेल, पूजेची सर्व तयारी करायला नसेल तर त्या घरातील आजीला, मामींना व अंजली ताईंना काय वाटेल? तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला म्हणतो की चल ईश्वरी मी आता निघतो. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की नाही, हे बघ अर्णव तू ईश्वरीला सुद्धा जाताना सोबत घेऊन जा. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे आई, तू म्हणते तसं, तुझी इच्छा आहे ना तर मी जाते. तर आता सुप्रियाला आनंद होतो. सुप्रिया म्हणते की हे बघ ईशू, आता देवी आईच्या कार्यक्रमासाठी आम्ही सुद्धा तिकडे येऊयात आणि हे बघ तुझे बाबासुद्धा येतील, आत्यासुद्धा येईल, नम्रतासुद्धा येईल. तेव्हा आता ईश्वरीला आनंद होतो. ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे आई, मी आता घटस्थापना करण्याची पूर्ण तयारी करते, आता आम्हाला निघायला हवे आणि जे काही पूजेचं साहित्य आहे तर ते सुद्धा बाजारात घेण्यासाठी थांबावे लागेल, मग ठीक आहे मी लगेच निघते. तेव्हा आता सुप्रिया अगदी आईला मिठी मारते आणि आता ईश्वरी बाबांना, आत्याला सगळ्यांना भेटते. आता ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून अर्णव खूपच खुश होत असतो. अर्णव सारखा आपल्या ईश्वरीकडे पाहत असतो, कारण एक क्षण आता येथे आलो परंतु ईश्वरीला किती आनंद झाला. खरंच आपण आता ईश्वरीचं सगळं काही सुखदुःख आहे तर ते वाटून घ्यायला हवे. म्हणून आता ईश्वरी घाईने अर्णव सरांना म्हणत असते की हे बघा अर्णव सर, आपल्याला बाजारात जायचं आहे, पूजेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. म्हणून आता ती अंजलीला फोन करते. अंजलीला म्हणते की अंजली ताई आता मी लगेच येते, कारण आपल्याला घटस्थापना करायची आहे, आल्यानंतर मी सर्व तयारी करते, पण येताना मी पूजेचं साहित्य घेऊन येते. अंजलीला खूप असा आनंद होतो. अंजली म्हणते की खरंच ईश्वरी संस्कारी आहे. आणि त्या अगोदर आता ही लावण्य तेथे येते. लावण्य तेथे आलेली बघून आता अंजलीला आणि अविनाश मामा, आकाश यांना रागच येतो.
परंतु लावण्य म्हणते की आता या घरची सून तर मी होणार होते आणि ती ईश्वरी बघा घरामध्ये घटस्थापना करायची आणि निघून गेली. म्हणून आता लावण्य आजीच्या पुढे पुढे करायला सुरुवात करते. परंतु आता अंजली म्हणते की लावण्या अगं या घरामध्ये घट बसवण्याचा जो हक्क आहे तो फक्त ईश्वरीचा, कारण ईश्वरी आता हक्काने आणि मानाने या घरामध्ये सून म्हणून आलेली आहे आणि घरामध्ये घटस्थापनेचा जो हक्क असतो तो तो प्रत्येक सुनेचा असतो, त्यामुळे तू आता या घरची सून नाही. तेव्हा आता लावण्य म्हणते की अंजली ताई तुम्ही असं का बोलतात, ईश्वरीने तर जबरदस्तीने आता हे त्यांचं लग्न झालेलं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही त्या ईश्वरीला सून म्हणून मानतात का? आणि त्याच वेळेस आता पूजेचं सर्व साहित्य घेऊन अर्णव आणि ईश्वरी घरी येतात. आता अर्णवला बघून लावण्य लगेच अर्णव जवळ येते आणि अर्णवला आता खूप राग येतो. तेव्हा आता अंजली म्हणते की हे बघ येशू, घटस्थापना ही तुझ्या हाताने व्हायला हवी. वल्लरी मामी म्हणते की नाही, घटस्थापना होईन तर ती केवळ लावण्याच्या हाताने, कारण लावण्याच या घरची सून होणार होती. तर आता अर्णव पुढे येतो. अर्णव म्हणतो की लावण्या या घरामध्ये तू कोणत्या नात्याने आली, कारण मी फक्त तुला माझी मैत्रीण मानतो, मी तुला कधीही अगदी प्रेमाने तुझ्यावर प्रेम तर केलेच नव्हते, एक मैत्रीण म्हणून तुला मी अगदी तुझ्याशी बोलत होतो, तुझ्याशी अगदी मी अगदी चांगले वागत होतो, परंतु मी कधीही तुझ्यावर प्रेम केलेले नाही. आणि आता मात्र या घरामध्ये माझी बायको ईश्वरी ही या घरची सून म्हणून या घरात मी हक्काने तिला घेऊन आलेला आहोत आणि त्या घरात आता घटस्थापना होईन तर ती केवळ माझ्या ईश्वरीच्याच हाताने. आता अंजलीला खूप असा आनंद होतो आणि आकाश वल्लरी म्हणजे वल्लरीचा तर जळफळाट होतो, परंतु आकाश आणि अविनाश मामासुद्धा म्हणतात की हो ईश्वरी या घरची सून आहे म्हणून ईश्वरीचाच आता या घरामध्ये हक्क आहे घटस्थापना करण्याची. तेव्हा आता ईश्वरी छान असं देवी आईची मस्त स्थापना करत असते, छान अशी मूर्ती ईश्वरीने सजवलेली असते आणि छान आता ईश्वरी दिसत असते. जोडीने अर्णव आणि ईश्वरी आता पाया पडतात आणि घटस्थापना करून आजीचं मन जिंकून घेतात. तेव्हा आता मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी मस्त आता हे या नवरात्री उत्सवात या दोघांचं मिलनसुद्धा अगदी एकमेकांचं मन जिंकून आता दसऱ्याच्या मुहूर्तावर अर्णव आणि ईश्वरी कसे एकत्र येतात आणि दसऱ्याला मात्र आता ह्या राकेशचं खरं रूप ह्या ईश्वरीसमोर कसे येते आणि ह्या राक्षसाचा नाश कसा होतो हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.